मॅटरनिटी हेल्थ इन्शुरन्स म्हणजे काय आहे आणि तो कशासाठी असतो आणि तो घ्यायची काय गरज आहे आणि तो कधी घ्यावा, कुठून घ्यावा, कसा घ्यावा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला देणार आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवरती इन्शुरन्सबद्दलची सर्व माहिती तुम्हाला अवेलेबल आहे. त्याचबरोबर हेल्थ इन्शुरन्स तुम्हाला घेण्यासाठी तुम्हाला काय काय प्रश्न पडतात त्या प्रश्नांची सर्व उत्तरं माझ्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जातील. तर तुम्हाला माहिती का मी आज कोणता टॉपिक घेणार आहे? तुम्ही माझ्या चॅनलवर भेट दिली असेल तर तुम्हाला नक्कीच समजेल. कसं आहे, ज्या काही इन्शुरन्सच्या प्रकारामध्ये एक प्रकार हा खूप महत्त्वाचा मानला जातो, तो म्हणजे मॅटर्निटी हेल्थ इन्शुरन्स. हेल्थ इन्शुरन्समधला जो पार्ट आहे तो मॅटर्निटी हेल्थ इन्शुरन्स. डिलिव्हरीसाठी जो खर्च लागतो त्याच्यासाठी एक स्पेसिफिक इन्शुरन्स तयार केला जातो. त्यामध्ये डिलिव्हरीचा जो काही खर्च आहे, डिलिव्हरी म्हणजे 3 महिन्यापासून अगदी डिलिव्हरी झालेल्या बाळाचे जे काही ट्रीटमेंट असतात त्या सगळ्या खर्चांचा जो काही तुम्हाला लाभ दिला जातो त्याला मॅटर्निटी हेल्थ इन्शुरन्स असं म्हणतात. तुम्ही पाहिलं असेल आजकाल मॅटर्निटी हेल्थ इन्शुरन्स देणारे बरेचसे मार्केटमध्ये कंपन्या आहेत, त्या प्रत्येक पॅकेज घेऊन तुमच्यासमोर आलेल्या आहेत. तुम्ही पाहिलं असेल की अगदी 9 महिन्यापासून तो त्यांचा पॅकेजचा क्रायटेरिया चालू होतो. तसेच तुम्हाला जर लगेच मॅटर्निटी हेल्थ इन्शुरन्स हवा असेल अगदी 4-5 महिन्यामध्ये, तसेही पॅकेज अवेलेबल आहे, तुम्ही पाहू शकता. तर मला एवढंच सांगायचं आहे, तुम्हाला जर हेल्थ इन्शुरन्स घ्यायचा असेल तर तुम्ही पॉलिसी बाजार किंवा ऑनलाईन किंवा तुमच्या एजंट मार्फत जे काही आजूबाजूचे प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावर जाऊन तुम्ही चेक करू शकता. छोटासा इंट्रो देते मी. मी 10 वर्षापासून ॲज अ TPA coordinator हॉस्पिटलमध्ये मेडिक्लेम डिपार्टमेंटला काम करते. कसं आहे ना, बरेच मला क्लेम प्रोसेस करावे लागतात डेली, पेशंटचं ॲडमिशनपासून डिस्चार्जपर्यंत, डिस्चार्जपासून सेटलमेंटपर्यंत, सेटलमेंटपासून जी काही पेशंटची हेल्थ इन्शुरन्सची जी काही प्रोसेस आहे ती मला डेली फॉलो करावी लागते. त्यामध्ये मला जसं जसं नॉलेज येतं आहे, जसं जसं मला अपग्रेड जे काही आहे कॅशलेस संबंधी ते नॉलेज मी माझ्या चॅनलवर तुम्हाला थोडंफार हेल्प व्हावं म्हणून माझ्या चॅनलला मी चालू केलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला माहीत असेल की बघा आजकाल मुली आहे ना एक विशिष्ट वयामध्ये लग्न करतात आणि नंतर 4-5 वर्ष प्लॅनिंग करतात बाळासाठी. नाही आता सेटल झालं पाहिजे ना, आता मी छान जॉब करणार, मग घर, मग गाडी, मग थोडंफार बँक बॅलन्स आणि मग बाळाचं बघू. हे आत्ता सध्या तरी चालू आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का त्यामध्ये काय होतंय, तुमचं वय समजा 25 असेल आणि 25मध्ये तुम्ही लग्न केलं आणि 30 वयामध्ये तुम्हाला बाळ होत असेल तर मात्र ठीक आहे, पण 30 नंतर तुमची बॉडी तुम्हाला सपोर्ट नाही करत.
तुम्हाला वीकनेस, तुम्हाला बॅकेज, ॲबडॉमिन पेन, तुम्हाला जे काही तुमचं वजन वाढले ते मेंटेन होत नाही, तुम्ही जे ऑफिसमध्ये जाता येता, जे काही तुमची डेली लाईफस्टाईल आहे ती तुमच्या बॉडीला सपोर्ट करत नाही आणि तुम्ही डिलिव्हरीसाठी तेवढे प्रिपेअर नाही नसता. त्याच्यामुळे जर तुमचं लग्न लवकर झालं तर डिलिव्हरीची प्रोसेसही लवकर होते आणि बाकीच्या गोष्टीही मग चालू होतात. तुम्हाला तर हे माहीतच असेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला आता पहिल्यासारखं नाही हां, डिलिव्हरीचा खर्च आईवडिलांनीच द्यायचा, पहिल्या डिलिव्हरीचा खर्च आईवडिलांनीच द्यायचा, पहिलं दुसरं काही नाही, आता एकच. कारण साधी डिलिव्हरी करायची म्हणले ना आरामात 1 लाख रुपये लागतात. तुम्ही आजूबाजूला पाहत असाल, साधारण जरी हॉस्पिटलमध्ये गेला ना तुम्ही, नॉर्मल डिलिव्हरी तर होत असेल तर वेल अँड गुड, बट सीझरचे जे काही चार्जेस आहेत ते लाखाच्या आसपास असतात. म्हणजे सुरुवातीच्या सोनोग्राफीपासून ज्यावेळेस तुम्हाला कळते की तुम्हाला बाळ होणार आहे तेव्हापासून ते बाळ डिलिव्हरी झाले म्हणजे होईपर्यंत जे काही बाळाची ट्रीटमेंट आहे, बाळाचे वॅक्सिनेशन आहे, वर्षभर तुम्हाला ते पैसे जपून ठेवावे लागतात. जे काही बाळाची छोट्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात, औषधं असतात किंवा कन्सल्टेशन असतं किंवा डॉक्टरांना दाखवावं लागतं, प्रत्येक महिन्याला बाळाला ऑब्झर्वेशन असतं, त्यामुळे पेडियाट्रिक डॉक्टरांची जी काही फीज असते त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जमवून ठेवाव्या लागतात आणि त्यानुसार तुम्हाला प्लॅनिंगही करावं लागतं. पण ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही आता तयार नसता, त्यामुळं तुम्ही काय करता, एक विशिष्ट प्लॅन करूनच मग डिलिव्हरी करता, परंतु तुमची बॉडी तुम्हाला त्यावेळेस साथ देत नाही. पण तुम्हाला एक खरं सांगू का, आता IVF अशा काही गोष्टी आलेल्या आहेत किंवा इनफर्टिलिटी ह्या गोष्टी तर मार्केटमध्ये येत आहे, परंतु ह्या गोष्टी एकदम बेस्ट आहे, म्हणजे आई होण्यासाठी तुम्हाला सपोर्ट देतात, परंतु तुमची जी बॉडी आहे ना ती 25-30च्या दरम्यान बाळासाठी अगदी उत्तम असते. मी स्वतः हॉस्पिटलमध्ये काम